तुम्ही आमच्या कंपूमध्ये असाल तर तुम्हाला अनेक गुन्हे माफ आहेत.
बर.
तुम्ही त्यांच्या कंपूमध्ये असाल तर त्यांच्या कंपूमधले तुम्हाला ते गुन्हे माफ करतील. पण तुम्ही कुणाच्याच कंपूमध्ये जायचं नसेल तर मात्र तुम्हाला काहीच माफ होणार नाही.
हम्म, हम्म,
म्हणजे अण्वस्त्र प्रसारबंदी कायदा, त्या कायद्यावरती भारतानं सही केलेली नाही.
हम्म.
सत्तर साली इराणनी सही केली त्याच्यावर.
हो हो
हां, त्या करारावरती इस्रायलने स्वाक्षरी केलेली नाही. पण जगाचा इतिहास असं सांगतो की धर्माधिष्ठित कुठलीच राजवट टिकलेली नाही.
हम्म.
की इराणने आपल्याला एखाद दुसरा काही अपवाद सोडला तर कायम आंतरराष्ट्रीय मंचावरती पाठिंबा दिलेला आहे.
हो.
यांचं तर लोकशाही प्रेम एवढं आहे ना अमेरिकेचं, सौदी अरेबियाला सांगावं ना की तुम्ही लोकशाही आणा म्हणून.
हम्म, हम्म.
पण इस्रायलचं टोपण नावच अमेरिकेचं एकावन्नावं राज्य असंच आहे.
हम्म, हम्म.
बालहत्येचं सगळ्यात मोठं पातक कुणावरती असेल तर ते इस्रायलवरती आहे.
हम्म.
भारत इतका चेहरा शून्य अवस्थेत कधीच नव्हता.
इराण आणि इस्रायलच्या वादामध्ये खरं तर एक सखोलपणे चर्चा करावी म्हणून गिरीश कुबेर सरांच्या संपर्कामध्ये होतो आणि दोन तीन दिवसापूर्वी आमचं बोलणं झालं, त्यावेळी मुलाखत करायची ठरली, पण त्यावेळी अंदाज नव्हता की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे किती बेभरवशाचे आहेत, कारण त्यावेळी त्यांनी जवळपास दोन आठवड्यांची डेडलाईन इराणला दिली होती, पण त्याच्या आधीच दोन दिवसामध्ये परिस्थिती बदलली आणि अमेरिका स्वतः या युद्धामध्ये उतरली. म्हणजे दोन आठवड्यांचा वेळ मिळेल असं वाटलं होतं, पण त्याच्या आधीच वेगानं घडामोडी घडल्या. आणि या संपूर्ण युद्धाच्या वातावरणामध्ये जे बेसिक प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सध्या कुठलीही घडामोड घडली की आपल्याला म्हणजे अनेक मंडळींना I stand with असं काहीतरी एक अभियान घेऊन आपली भूमिका दाखवण्याची खुमखुमी असते, पण त्यांच्यासाठी म्हणजे टोकाची भूमिका घेणाऱ्यांसाठी हा इंटरव्ह्यू नाही आहे. या संपूर्ण गुंतागुंतीच्या प्रश्नामधली सगळी व्यापक भूमिका समजून घेण्यासाठीचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून काही बेसिक मुद्द्यांची चर्चा आपण या निमित्तानं करणार आहोत. खरं तर म्हणजे अमेरिक मेक अमेरिका ग्रेट अगेन असा नारा देत डोनाल्ड ट्रम्प हे अध्यक्षपदावरती आले, पण आता ते मेक इस्रायल ग्रेट अगेन असं म्हणत इस्रायलची लढाई का लढतायत हाही याच्यातला प्रश्न आहे. युद्धविरोधी भूमिका घेत त्यांनी प्रचार केलेला होता, पण आता स्वतः इराणच्या युद्धामध्ये पहिल्यांदाच इस्लामिक क्रांतीनंतर अमेरिकेनं अशा पद्धतीनं थेट सहभाग घेतलेला आहे. काय नेमकं घडलं हे आपण जाणून घेणार आहोत. सर, सगळ्यात पहिल्यांदा तर म्हणजे ही सगळी लढाई जी आहे ती इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमाच्या विरोधातनं सुरू आहे की युरेनियमचं एनरिचमेंट जे आहे ते किती मर्यादेच्या पलीकडं करावं वगैरे वगैरे.
हो
एखादा देश जर तो कार्यक्रम करतोय आणि त्याच्यामध्ये I A E एची जी भूमिका आहे म्हणजे त्याच्या मान्यता इराणनं स्वीकारलेल्या आहेत, पण तरी देखील दुसऱ्या देशातल्या अण्वस्त्र कार्यक्रमामध्ये थेटपणे घुसखोरी करण्याचा अधिकार राष्ट्रांना कसा काय प्राप्त होतो आणि इस्रायल आणि अमेरिका ते का करते?
बरोबर बरोबर. म्हणजे एकंदर जगामध्ये जी एक झुंडशाहीची हवा आहे ना किंवा वातावरण आहे ना, त्याचा हा एक भाग आहे. ते पूर्वी नव्हतं का असं नाही, पूर्वीही होतं. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जेव्हा भारतानं अणुबॉम्ब केला, अणुचाचण्या केल्या पोखरणला आणि बुद्ध हसला असं त्याचं ते गोडनाम होतं, तेव्हाही असंच झालेलं होतं.
हो.
अठ्ठ्याण्णव साली जेव्हा पोखरण दोन केलं तेव्हाही असंच झालेलं होतं. अकरा आणि बारा मेला अठ्ठ्याण्णव साली भारतानं पोखरण दोनच्या अणुचाचण्या केल्या आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनी इंग्लंडमध्ये, मी तेव्हा योगायोगाने इंग्लंडमध्ये शिकत होतो,
हम्म, हम्म.
जी सेवन परिषद भरलेली होती. तिथे क्लिंटन होते त्यावेळेला आणि टोनी ब्लेअर इंग्लंडचे अध्यक्ष होते. त्यांनी भारताच्या नावाने वा लाखोली वाहिली आणि भारतावरती निर्बंध आणले. याचा अर्थ असा आहे की तुम्ही आमच्या कंपूमध्ये असाल तर तुम्हाला अनेक गुन्हे माफ आहेत, तुम्ही त्यांच्या कंपूमध्ये असाल तर त्यांच्या कंपूमधले तुम्हाला ते गुन्हे माफ करतील, पण तुम्ही कुणाच्याच कंपूमध्ये जायचं नसेल तर मात्र तुम्हाला काहीच माफ होणार नाही.
बर. हम्म, हम्म, हम्म.
आता इराणचा मुद्दा, वास्तविक ज्या कुठल्या देशाला अणुऊर्जा विकसित करायची आहे, अणुऊर्जेचे प्रयोग करायचे आहेत किंवा अगदी अणुवस्त्र निर्मितीसुद्धा करायची आहे, त्यांच्यासाठी एकोणीसशे अडुसष्ट साली एन पी टी आला, नॉन प्रोलिफरेशन ट्रीटी आला, तो म्हणजे अणुवस्त्र प्रसारबंदी कायदा.
हो, नॉन प्रोलिफरेटरी. हम्म.
त्यातला हा या कायद्याचा संदर्भ का महत्त्वाचा, त्या कायद्यावरती भारतानं सही केलेली नाही.
बर.
सत्तर साली करार, म्हणजे सत्तर साली इराणनी सही केली त्याच्यावर, हां, अडुसष्ट साली हा कायदा आला.
हो हो हां. ओके.
चार चार वर्षानंतर आपण अणुचाचण्या केलेल्या आहेत. त्या अणुचाचण्या म्हणजे अणुबॉम्ब आम्ही करू शकतो हे दाखवून देणाऱ्याच होत्या.
बर. दाखवून दिलं.
त्याच्यानंतर स्वाक्षरी केली का नाही. अठ्ठ्याण्णव साली पुन्हा आपण अणुचाचण्या केल्या तेव्हा त्या हायड्रोजन बॉम्ब बनवला असं म्हटलं जातं. त्या करारावरती इस्रायलने स्वाक्षरी केलेली नाही, पण आजच्या घडीला काही तज्ज्ञांच्या मते इस्रायल कुठल्याही क्षणाला जर तपासणी केली किंवा क्षमता लक्षात घेतली तर एक्क्याण्णव अणुबॉम्ब इस्रायलकडे आहेत.
बर. हम्म. बर.
अशी एक्क्याण्णव नसतील ठीक आहे, पन्नास असतील, पण मुद्दा त्यातला असे की एन पी टीवर इस्रायलनी सही केलेली नाही, इराणनी केलेली आहे.
बंदता वदंत. बर. हम्म. इराणने केलेली.
आणि सही केली याचा अर्थ असा होतो की ज्या क्षणाला तुम्ही सही करता त्या क्षणाला तुमचा अणु कार्यक्रम I A E A नावाची जी संघटना आहे, इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी असोसिएशन, ही देशांची संघटना आहे, त्या संघटनेला तुम्ही उत्तरदायी राहता.
हो.
म्हणजे prashant kadam यांनी सही केली तर prashant kadam घरी किती अणुभट्ट्या आहेत हे चाचण्या तपासण्याचा अधिकार I A E एला आहे.
बरोबर. त्याच्या चाचण्या वगैरे होऊ शकतं. हम्म.
इराणमधल्या सगळ्या अणु तथाकथित अणुवस्त्र वगैरे ते म्हणतायत त्याची चाचपणी, त्याची तपासणी वारंवार I A E एच्या तंत्रज्ञांनी केलेली आहे. इस्रायलनी स्वाक्षरी केलेली नाही, अणुबॉम्ब केलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
पण अशा वेळेला जर कोणाला धाक दाखवायचा असेल तर तो इस्रायलला दाखवायला हवा ना, तुम्ही सहीच केलेली नाही.
बरोबर.
पण इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू त्यांची राजकीय गरज आहे म्हणून ते इस्रायल इराणच्या विरोधात भूमिका घेत आहेत. म्हणजे जो प्रामाणिकपणे रस्ता ओलांडताना सिग्नल पाळायचा प्रयत्न करतोय त्याला तुम्ही तुझ्यामुळे ट्रॅफिक जाम होतो <laughs> असं म्हणताय, आणि जो दांडगाई करून इकडे तिकडे घुसतोय त्याला तुम्ही काहीच बोलत नाही आहात.
हां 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 हां.
हे दुर्दैवी वास्तव आहे. आता इराण चांगला वाईट हे वेगळे मुद्दे. इराणची राजवट धर्मवादी आहे, महिलांविषयी अत्यंत क्रूर आहे, हे मुद्दे वेगळे.
हो हो हो.
प्रश्न फक्त इस्रायलप्रमाणे इराणला अणुबॉम्ब करण्याचा अधिकार आहे किंवा नाही.
बरोबर
एका सार्वभौम देशाला जर अधिकार असेल तर दुसऱ्या सार्वभौम देशाला तो असायला हवा. इतक्या पुरताच मर्यादित प्रश्न आहे आणि या प्रश्नावरती इस्रायलपेक्षा इराण जास्त बरोबर आहे असं माझं वैयक्तिक आणि हे जे काही मी निकष सांगतो त्याच्या आधारे असलेलं मत आहे.
बरोबर. नाही, आत्ता तुम्ही ज्या गोष्टींचा उल्लेख केला तेच आहे की केवळ इस्लामिक राष्ट्र आहे म्हणून त्याच्या विरोधात भूमिका घ्यायची अनेकांना आपल्याकडं सवय झालेली आहे. पण मुळामध्ये ज्या पद्धतीचं मॉडेल आपल्या लोकांना इथं हवं आहे की म्हणजे हिंदू राष्ट्र हवं आहे किंवा एखाद्या धर्माचं राष्ट्र हवं आहे, त्याच्यानंतर भगवे कपडे घालून आपल्याकडं प्रशासकीय गाडा सगळे चालवणारे राजकारणी आहेत, मग तिकडं ते मॉडेल असताना ते ते मॉडेल तुम्हाला नको आहे, म्हणजे आवडत नाही, त्याच्या विरोधात तुम्ही आहात, असं एक थोडंसं जरा गोंधळाची भूमिका दिसते.
हा नाही, कारण ती जी पूर्वी एक जाहिरात होती ना साबणाच्या पावडरीची, माझा कुर्ता तुझ्या कुर्त्यापेक्षा स्वच्छ कसा, काय तुझा कुर्ता माझ्यापेक्षा स्वच्छ कसा, तसं माझ्या धर्मापेक्षा तुझा धर्म चांगला असं मानणाऱ्यांचा एक वर्ग असल्यामुळे.
हां हां हां. हां हां. हम्म, हम्म, हम्म.
पण जगाचा इतिहास असं सांगतो की धर्माधिष्ठित कुठलीच राजवट टिकलेली नाही.
हम्म.
हां, धर्म सगळ्यांना एकत्र आणतो असं जर हा त्याच्या समर्थन करणाऱ्यांचा युक्तिवाद मान्य केला तर अख्खं पश्चिम आशिया एकत्र असायला हवं ना.
हो.
सगळेच इस्लामी देश आहेत, ते एकत्र आहेत का?
बरोबर. खरं आहे.
तसंच असेल तर सगळे ख्रिश्चन देश एकत्र असायला हवेत, ते एकत्र आहेत का? तर केवळ इस्लामी आहे म्हणून प्रगती झाली असं आहे का? केवळ ख्रिश्चन आहे म्हणून प्रगती झाली असं आहे का? उलट धर्माचा इतिहास, राज्यांचा इतिहास असं सांगतो की जेव्हा राजसत्तेवरचं धर्माचं जोखड दूर झालं तेव्हाच प्रगती व्हायला सुरुवात झाली.
बरोबर. हां.
पूर्वीच्या काळी जेव्हा जो रेनेसान्स जो म्हणतात युरोपचा, त्यावेळेला धर्मसत्ता आणि राजसत्ता एकच होती.
हो हो हो. युरोप. हम्म.
त्या रेनेसान्सच्या काळामध्ये दूर केली गेली आणि राजसत्तेला स्वतंत्र अधिकार आले. धर्मसत्ता तुम्ही मोठे आहात, तुमच्या मठामध्ये आम्ही येऊन नमस्कार करू, पण सरकार चालवू नका. ही जेव्हा व्यवस्था आली तेव्हा जगाची प्रगती झालेली आहे. पण हा संघर्ष अजूनही आपला मूलभूत पातळीवरचाच आहे. लोकांना समजून घ्यायचा नसेल तर आपण समजून सांगण्याच्या पलीकडे आणखी काही करू शकत नाही.
आणि या सगळ्या भूमिका घेताना मुळात भारताचे आणि इराणचे संबंध किती पूर्वीपासून आहेत, म्हणजे अगदी नकाशा जरी बघितला तरी आपण जेव्हा एकत्रित होतो तेव्हा इराण अगदी म्हणजे आपला शेजारी देश होता, हे पण बऱ्याच लोकांना पटकन लक्षात येत नाही. आणि हो, पर्शियन.
पारसी हे मूळचे पर्शियन आहेत ना. भारताचं उद्योग विश्व रचणारे पारसी हे पर्शियन आहेत.
खरंय.
पर्शिया हे इराणचं पूर्वीचं नाव आहे, मुद्दा क्रमांक एक. आणि दुसरी यातली आवर्जून लक्षात घ्यायला हवी अशी बाब म्हणजे हा एकमेव देश हा शिया बहुल आहे.
हो.
बरोबर.
आपल्याला जेव्हा राग म्हणजे आपल्याकडच्या तथाकथित धर्मप्रेमींना जो राग जे व्यक्त करतात इस्लाम विषयीचा किंवा मुसलमानांविषयीचा, तो बऱ्याचदा ज्यांच्याविषयी असतो ते सुन्नी बहुल आहेत ते.
सुन्नी. हो, बरोबर.
आणि त्यातलं तिसरं कारण असं की इराणने आपल्याला एखाद दुसरा काही अपवाद सोडला तर कायम आंतरराष्ट्रीय मंचावरती पाठिंबा दिलेला आहे.
हो हो.
काश्मीरचा मुद्दा असेल किंवा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जेव्हा भारताविरुद्ध इस्लामिक देश संयुक्त राष्ट्रात ठराव मांडणार होते आणि त्या संयुक्त राष्ट्रांच्या त्या ठरावाच्या आधीचे जे इस्लामिक देशांच्या संघटनेचा नियम असा आहे की चार विरुद्ध तीन असा ठराव मंजूर नाही होऊ शकत, साती जणांचं मत सर्व सर्वमत लागतं त्याला.
चौऱ्याण्णव सालची. सर्व मत, हो, एकत्रित.
त्याला इस्लाम इराणमुळे तो होऊ शकलेला नाही आहे.
इराणने.
आणि त्यातला पाचवा मुद्दा असा की हा एकमेव देश असा आहे ना की तो तेलाच्या व्यवहारामध्ये भारताला तीन आठवड्याची उधारी देत होता.
हो हो
त्यामुळे धर्म हा मुद्दा असू नये असं त्यातलं शहाणपणाचं जे मत आहे ते मला असं वाटतं एखाद्या देशाची कामगिरी त्याच्या धोरणांवरनं आणि त्याच्या आपल्याविषयीच्या वागणुकीवरनं ठरवायला हवी. मग तसा जर तो धर्म हा जर मुद्दा असेल तर आपण ने नेपाळचं अत्यंत प्रेम करायला हवं किंवा भूतान आता तसा बुद्ध धर्मीय किंवा आणखी कुठला तसा हिंदू धर्मीय तर तसं नेपाळचे आपले संबंध सुधारायला चांगले असायला हवेत ना, तसं नाही आहे.
हो हो. हम्म हम्म बरोबर.
नेपाळची सगळी पापं आपण पोटात घालायला हवेत तसं नाही आहे ना.
हम्म
त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्या पलीकडे जाऊन या सगळ्याचा विचार व्हायला हवा.
हम्म. पण तेरा जूनला जेव्हा इस्रायलनं हे हल्ले केले तेव्हा असं म्हटलं जात होतं की अमेरिका आणि इराणमध्ये बोलणी चालू होती आणि त्या बोलण्यामध्ये सुद्धा कदाचित या सगळ्या हल्ल्यामुळे थोडासा एक मिठाचा खडा टाकण्याचं काम केलं,
तो मिठाचा खडा टाकण्यासाठीच हल्ले झाले ना, कारण त्या दिवशी संध्याकाळी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अमेरिका आणि इराण चर्चेची पाचवी का सहावी फेरी होणार होती आणि अशा वेळेला ते हल्ले केले गेले.
तोच उद्देश होता. हम्म हम्म हम्म
कारण ते जर हल्ले झाले नसते तर इराण आणि अमेरिका चर्चेची फेरी पुढे गेली असती आणि मग इराणला अणुऊर्जा विकासाचा हक्क आहे किंवा काय या पर पर्यायापर्यंत हा मुद्दा पुढे गेला असता आणि तो पर्याय आहे याचा मर्यादित असा स्वरूपाचा चांगला ठराव बराक ओबामांनी केलेलाच होता. तेव्हा इराण हा निर्बंधमुक्त होता, तो ठराव यांनी रद्द केला ट्रम्प यांनी आल्या आल्या.
हम्म
म्हणजे डेमोक्रॅटिक पक्षाचं म्हणजे माझ्या विरोधी पक्षाचं सगळंच वाईट, त्यांनी जे जे केलेलं आहे ते सगळं चांगलं असलं तरी मी ते दूर करीन, अशी जी एक राजकीय मानसिकता सार्वत्रिक दिसते त्याच्यातनं त्यांनी तो ओबामा यांचा ठराव रद्द केला आणि मग पुढे इराणचं जे काही संकट आलं ते निर्माण झालेलं आहे.
हम्म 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 हम्म.
आता तो जो ठराव म्हणजे त्या दिशेने ट्रम्प यांची वाटचाल सुरू होते त्याला घातपात व्हावा, कारण इराण आणि अमेरिका जर एकत्र आले तर आपल्या दुःखाला आपल्या वेदनेला वाचा फोडण्यासाठी एक जो मला खलनायक लागतो तो मिळू शकणार नाही. या भूमिकेतनं तो ती ती बोलणी फसावीत यासाठीच तर हल्ला झाला.
पण म्हणजे मिडल ईस्ट असेल किंवा अफगाणिस्तान या सगळ्या भागामध्ये जेव्हा जेव्हा हे केलेलं आहे तेव्हा त्याचा एक अंतर्गत हेतू राजवट बदलणं हाच राहिलेला आहे. याही वेळी तिथपर्यंतच हे सगळं पोहोचेल असं वाटतंय तुम्हाला आणि हाच उद्देश आहे?
नाही, ट्रम्प यांनी निदान कागदोपत्री तरी तशी भूमिका घेतली की आम्हाला राजवट बदलायची नाही. नंतर त्यांनी ती काहीशी बदलली, इस्रायलनी ती घेतली.
हम्म, हम्म.
या राजवटीचा म्हणजे मला काय वाटतं आहे की ती जर वाईट आहे ना राजवट, त्याच्याविषयी त्याच्या गुणदोषांविषयी चर्चा करण्याचा आपल्याला तसा अधिकार नाही.
हो,
त्या देशातल्या नागरिकांनी बघून घ्यावं ना, त्यांनी बदलावे ना.
तिथं अनरेस्ट व्हायला पाहिजे. बरोबर,
तुम्ही कोण ठरवणार आहे माझ्या घरात शांतता आहे किंवा नाही?
खरं आहे.
ते शेजारच्यांनी काय सांगावं? तुम्हाला त्रास होतोय का?
बरोबर.
त्याच्यावरती तुम्ही आक्षेप घ्या की आम्हाला त्रास होतोय, तसं म्हणायचं नाही आहे. त्याची राजवट बदलायची हा दांभिकपणा झाला. आणि ह्यांचं जर लोकशाही प्रेम एवढं आहे ना अमेरिकेचं, सौदी अरेबियाला सांगावं ना की तुम्ही लोकशाही आणा म्हणून, ते सांगताय का तुम्ही?
हम्म, हम्म, हम्म. राजेशाही तिथे.
त्यातला परत दुसरा मुद्दा की ज्या ज्या ठिकाणी तुम्ही राजवट बदलीसाठी म्हणून जे उद्योग केलेत ना, त्या दे त्याच्यानंतर त्या देशांचं भलं झालंय का?
हो, इराक, अफगाणिस्तान, सिरिया.
ते देश खड्ड्यातच गेलेत. लिबियाचं काय झालं?
हो हो.
तुम्ही म्हणजे जिथे जिथे प्रयत्न केलेत तिथे तिथे तुम्ही त्या देशांना खड्ड्यात घातलेलं आहे. तुम्ही कोण ठरवणार आहे ना, हा मुद्दा त्यातला आहे. आणि तुम्हाला असं वाटतं रास्त आहे.
पण म्हणजे डोनाल्ड ट्रम्प जेव्हा विरोधामध्ये होते तेव्हा सातत्यानं यांच्याबद्दल, सातत्यानं बराक ओबामांच्याबद्दल असं म्हणत होते की हा माणूस एकदा आपल्याला इराक कर करेल.
आणि जो बायडन यांच्या इराणवर हल्ला करेल.
पण स्वतः जेव्हा अध्यक्ष झाले तेव्हा त्यांना ही म्हणजे का ओढ जी आहे ती रोखता नाही आली? इस्रायलच्या प्रेमाखातर इतकी अशी का गोष्ट अमेरिकेनं करावी? इस्रायलची लढाई अमेरिका का लढते मुळात?
पण इस्रायलचं टोपण नावच अमेरिकेचं एकावन्नावं राज्य असंच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
इस्रायलच्या जन्मापासून या देशाने पूर्णपणे त्याला पाठिंबा घेत दिलेला आहे, अंग दत्तक घेतलेलं आहे.
हो.
त्याचं एक म्हणजे खूप वर्षांपूर्वी एक पुस्तक वाचलं होतं, the the lobby नावाचं, अप्रतिम पुस्तक होतं.
ओके.
ज्यू ज्यूस यहुदी धर्मीयांची अमेरिकेमध्ये असलेले दबाव गट हा त्याचा विषय होता.
बर.
बँकिंग, फायनान्स, माध्यमं, समाजाचे जी जे काही महत्त्वाचे घटक आहेत ना, त्या सगळ्या ठिकाणी यहुदी धर्मीय आहेत आणि त्यांचा एक प्रचंड मोठा दबाव गट आहे. त्या दबावाला झुगारण्याचा पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा प्रयत्न अलीकडच्या इतिहासामध्ये एकाच व्यक्तीने केला, त्याचं नाव बराक ओबामा. अमेरिकेमध्ये अशी पद्धत आहे की तुम्ही निवडून आल्यानंतर जेरुसलेमला जाऊन तिथे त्या वेलिंग वॉल जी म्हणतात धर्माची, तिथे तुम्ही पहिलं मस्तक टेकायचं असतं, कारण तुम्हाला यहुदींनी पाठिंबा दिलेला असतो.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
बराक ओबामा हा एकमेव अध्यक्ष असा आहे की ते निवडून आल्यानंतर पहिल्यांदा इजिप्तमध्ये गेले, तिथल्या विद्यापीठामध्ये भाषण केलं त्यांनी, त्यांनी तिथे नाही गेले ते.
ओके.
याचं कारण या ह्या दबाव गटाने इतके उत्पात घडवलेले आहेत ना.
हम्म.
आणि एक तर इतिहास असा आहे की काही हल्ले म्हणजे सुरुवातीला जेव्हा संघर्ष सुरू होता ना, तेव्हा इस्रायलींनी काही हल्ले हे अरबांच्या वेशात येऊन केलेले आहेत, कारण हे अरबांनी केलेले वाटावेत असं वाटावं म्हणून मग ते अरबांना परस्पर, कारण ती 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 म्हणजे गोष्टच खरं म्हणजे वेगळी आहे.
बरं. केलेलं आहे वाटावं. हम्म.
ती अमेरिकेने इतका दत्तक त्या देशाला का घ्यावं, त्या देशाची अपरिहार्यता आहे. आणि इस्रायल हा त्यांच्या सगळ्या सेवा पूर्णपणे पुरवत असतो. सेवा जेव्हा म्हणतो मी तेव्हा सर्वार्थाने हा शब्द वापरला जातो.
हां, हां.
त्यामुळे हे एका अर्थाने <clears throat> व्यावसायिक हितसंबंध मोठ्या प्रमाणावरती येतात. आणि म्हणजे एकतर उद्धटपणा असा होता की जो बायडन इस्रायलमध्ये आहेत, ते असताना इस्रायलने विस्तारवादी भूमिका घेत गाझापट्टीमध्ये आणि अन्यत्र आपापले रणगाडे पाठवलेले होते, किंवा बराक ओबामा यांचा विरोध असताना अमेरिकी काँग्रेसमध्ये येऊन त्यांनी भाषण केलेलं होतं.
हम्म, हम्म.
तेव्हा यहुदी दबाव गट हा एक अमेरिकेमधला नाजूक दुखणं आहे आणि त्याला जोपर्यंत पर्याय उभा राहत नाही तोपर्यंत इस्रायल ची एका अर्थाने ही मक्तेदारी अमेरिकेच्या राजकारणातली आहे ते सुरूच राहील.
पण ही जी ज्यू लोकांची सॉफ्ट पॉवर आहे त्याच्यामुळेच आत्ता आपण या याही युद्धात बघतोय की म्हणजे इस्रायलचे चोवीस नागरिक मारले गेले त्याची इतकी चर्चा होणं, त्याच्याबद्दलच्या बातम्या येत आहेत, पण गाझापट्टीमध्ये पंचावन्न हजार जवळपास लोक मारले गेलेत.
यांचे चारशे गेले, त्यातले अठरा हजार बालकं आहेत.
हो.
ह्या क्षणाला भ्रूणहत्या म्हणता येणार नाही, बालकं आहेत, पण बालहत्येचं सगळ्यात मोठं पातक कोणावरती असेल तर ते इस्रायलवरती आहे.
हम्म.
तर अशा वेळी सुद्धा लोकांना धर्माच्या पलीकडे जाऊन विचार करायचा नसेल ना तर मला ते पाहून सुन्न होतं. म्हणजे तुम्ही एकविसाव्या शतकामध्ये कोणीतरी एक राज्याचा प्रमुख दुसऱ्या देशातल्या पंचावन्न हजार जणांना मारतो, पंचावन्न हजार, काय झालं हे?
हजार, हो, म्हणजे आकडा सुद्धा आपण असं इमॅजिन करून. हो.
आणि <clears throat> हे कशामुळे झालं? तो हमासचा मूर्खपणाच होता, मग त्याची कोणीच समर्थन करू शकत नाही.
हां, हां.
तो नीच अत्यंत घृणास्पद हल्ला होता. त्या हल्ल्यातनं पंच्याहत्तर जण तुमचे काहीतरी मारले गेले किंवा जे काही शंभर असतील, आणि त्याचा सूड म्हणून तुम्ही असं इतक्या जणांना मारणार आहात,
हम्म, हम्म, हम्म. हो, म्हणजे स्वसंरक्षणासाठी कुठपर्यंत जाणार म्हणजे की हो.
कुठपर्यंत जाणार आहात? आणि त्याच्यातही महिला आणि बालकं आहेत, त्यांचं साठ टक्के हे बायका आणि त्याही दहशतवादी आहेत सगळ्या, ठीक आहे मान्य केलं आहे.
हम्म.
मुलं छोटी छोटी रांगणारी शालेय वयाची मुलं, त्यांनाही तुम्ही करतात.
बरोबर.
आणि हे सगळं कशासाठी? तर स्वतःचं सामर्थ्य सिद्ध करण्यासाठी. कारण हमासच्या हल्ल्याने तुम्हाला उघडं पाडलेलं आहे, तुमची तथाकथित गुप्तहेर संघटना वगैरे किती पोलादी आहे हे तुम्हाला कळलं पण नाही हल्ला झाल्यानंतर, म्हणजे बराच वेळ तो मुद्दा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरा यातला <clears throat> भाग असा ना की हा सगळा इतिहासच एकतर्फी आहे ना.
हम्म, हम्म, हम्म.
मुळात ज्या भूमीमध्ये ते तुम्ही राहताय किंवा ते बाकीचे राहतायत त्या भूमीचं नावच पॅलेस्टाईन होतं.
पॅलेस्टाईन.
एकोणीसशे एकोणीस सालापर्यंत त्याचं नावच पॅलेस्टाईन होतं. इस्रायल नंतर आला.
हम्म, हम्म.
मग त्या तिथे राहणाऱ्यालाच तुम्ही दुर् आणि नुसतं बात करत नाही, तुम्ही त्याला जगण्याचा हक्कच नाकारताय.
बाद करून त्याला. हो. नाही.
या क्षणाला मला असं वाटतं ना, म्हणजे मानवतेच्या दृष्टिकोनातनं काही मुद्द्याकडे आपण बघणार आहोत की नाही हाच प्रश्न असतो. आणि तसं जर बघायला गेलं ना तर तीन ज जगातल्या जमातींविषयी ना प्रचंड करुणा वाटावी अशी परिस्थिती आहे. चीनमधले उघ्यार मुसलमान, बंग
ओके.
म्यानमार आणि मधले रोहिंग्या आणि हे पॅलेस्टाईन, त्यांना भूमीच नाही आहे.
रोहिंग्या. हम्म, हम्म, हम्म.
आणि प्रत्येक मुसलमान हा दहशतवादी असतो असं जर तत्त्वज्ञान तुमचं असेल किंवा तो देश देशद्रोही असतो असं जर तत्त्वज्ञान असेल तर एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून देशद्रोहाच्या आरोपाखाली पकडलेल्यांची नावं तपासा एकदा.
हो, बरोबर.
साधी गोष्ट आहे ना, किती मुसलमान आहेत किती हिंदू आहेत. आणि या विधानाचं समजा मग व्यत्यास खरा आहे असं मानलं जातं, म्हणजे प्रत्येक हिंदू हा देशभक्त आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे माणसं माणसाप्रमाणे बदलतं ना सगळं.
बरोबर.
जी भूमी पॅलेस्टीनच तिचं नाव आहे त्याला तुम्ही इतकं कसं तुम्ही दुस्वास करू शकता?
हो, हो.
पंचावन्न हजार म्हणजे काय झालं ना,
आणि तिथं कोणी रिपोर्टिंग पण आत्ता करू शकत नाहीये.
जाऊ शकत नाही तुम्ही.
इस्रायलचे कट्टरवादी तिथं जाऊन काहीतरी म्हणजे टुरिझम करतायत गाझापट्टीमध्ये, कशा पद्धतीनं हाल होत आहेत त्याचं, म्हणजे फारच हे झालं.
हो बरोबर.
पण या सगळ्यामध्ये भारत ज्या पद्धतीने भूमिका घेताना दिसतोय, म्हणजे पहिल्यापासून आपला टू नेशन थेरीवरती विश्वास आहे आणि तशाच पद्धतीने आपण भूमिका मांडत आलेलो होतो, पण यावेळी एकही शब्द आपला इराणच्या बाजूने नाहीये किंवा या संपूर्ण युद्धामध्ये आपण इतकी चुप्पी साधण्यापाठीमागं काय दिसतंय तुम्हाला?
त्यामुळे तुझं प्रश्नाचं जे पहिलं विधान आहे ना, त्या विधानालाच मला आक्षेप आहे.
हम्म, हम्म.
भूमिका घेताना दिसतो, भूमिका कुठे आहे <laughs> असं मला हा प्रश्न आहे.
हो.
ठीक आहे, इराणच्या इस्रायलच्या बाजूची भूमिका घ्या, तशी का घेतोय का आपण?
हम्म.
तसंही घेवत नाही अधिकृतपणे. मला असं वाटतं की ना, म्हणजे मी आजच्या संपादकीयमध्ये ते लिहिलं, भारत इतका चेहरा शून्य अवस्थेत कधीच नव्हता, इतिहासाच्या कुठल्याही टप्प्यावरती कधीच नव्हता.
हम्म, हम्म.
एक झालेलं होतं पूर्वी, ती ऐतिहासिक चूक नंतर दुरुस्त झाली. ती चूक म्हणजे आपण इस्रायलचं अस्तित्वच मान्य करत नव्हतो, ती चूक होतीच होती, शंभर टक्के चूक होती ती.
ओके.
आणि ती छुपेपणाने मान्य करत होतो. म्हणजे मला आठवतं जेव्हा पहिल्यांदा मी इस्रायलला गेलो ना, त्यावेळेला दूतावासांनी मला विचारलं होतं, पासपोर्टवर व्हिसा हवा आहे का वेगळं पत्र हवं आहे?
हम्म. बर. हां.
हां, आणि हा मलाही अनुभव नवीन होता. तर म्हटलं असं का?
किती सालची गोष्ट आहे साधारण?
ही नव्याण्णव अठ्ठ्याण्णव अलीकडची गोष्ट आहे.
बर. ओके. हां.
हां हां. तर असं का? आणि त्यावेळेला त्यांनी कारण सांगितलं होतं की एकदा तुमच्या पासपोर्टवर जर इस्रायलचा शिक्का असेल तर कुठलाही इस्लामिक देश तुम्हाला प्रवेश देत नाही.
ओ, अच्छा.
हे वास्तव बदललं नंतर सुदैवाने.
हां, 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 हां.
आता तसं काही नाही. आता सरसकट नंतर मी पाच सहा वेळेला इस्रायलला जाऊन आलेलो आहे. तर तर त्यावेळेला आपण पॅलेस्टाईन लिबरेशन ऑर्गनायझेशन नावाची संघटना होती, तिचे प्रमुख यासर अराफत, त्यांना बंधुत्वाचा दर्जा दिला होता.
हम्म, हम्म.
आता ती दहशतवादीच संघटना होती, म्हणजे पी एल ओने उत्पात घडवले, विमानं पाडली आहेत, अपहरणं केलेली आहेत, पण त्यावेळेला आपण इस्रायलचं अस्तित्व नाकारलं.
हो, हो, हो.
आणि आता आता आपला लंब इतका या दिशेला गेले ना की आता आपण पॅलेस्टाईनचं अस्तित्व नाकारतो.
हम्म.
हे मला असं वाटतं की देश म्हणून कमीपणाचं आहे. आणि अटल बिहारी वाजपेयींसारख्या पंतप्रधानांनी ही भूमिका स्पष्ट केलेली आहे की त्यांना जगण्याचा हक्क आहे, इस्रायल बळकावणं हे चुकीचं आहे. पण आता मला असं वाटतं की ताजा ताजा इतिहास पण लोक विसरत चाललेली आहेत आणि आपणच काय भूमिका घेतलेल्या होत्या हे सांगितलं तरी लोकांना खरं वाटत नाही. हा इतिहास आहे. इंदिरा गांधींनी केलेलं भाषण, वाजपेयींनी केलेलं भाषण, राजीव गांधींच्या काळापासून इस्रायलशी आपले संबंध सुधारले.
हम्म, हम्म.
पण आता परिस्थिती अशी की आपण पॅलेस्टाईनचं अस्तित्वच नाकारतोय.
आत्ता ज्यावेळी आपण बोलतोय त्याच्या आधी एकतर्फी एक शस्त्रसंधी डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर करून टाकलेली आहे. त्याच्याबद्दलची एक डेडलाईन सुद्धा त्यांनी चोवीस तासांची सांगितलेली आहे. तुम्हाला काय दिसतं याच्यानंतर की पुढं काय नेमकं होऊ शकतं आणि खरोखर इराणमध्ये सत्तापालट किंवा हे असं काही होऊ शकेल?
सत्तापालट मला नाही वाटत इराणमध्ये, कारण जेवढे अमेरिका आणि इस्रायल विरोधी जातील ना तेवढे जे आहे त्या राजवटीच्या मागे लोक उभे राहतील.
ओके.
त्यासाठी सत्ताबदलासाठी एकोणीसशे त्रेपन्न साली सी I एने जो उद्योग केला होता वातावरण निर्मिती, तोच मार्ग असू शकतो. आणि हा शस्त्रसंधीचा ना ही आत्ताची अपरिहार्यता आहे. ते हा मुद्दा अतिशय लक्षात घ्यायला हवा. ही अपरिहार्यता इराणची जितकी आहे त्यापेक्षा अधिक नेतान्याहू आणि अमेरिकेच्या अध्यक्षाची आहे. इराणला चेपता येईल एक दोन दिवसात असं वाटत असताना तसं घडलेलं नाही.
हो
तुमची आयर्न डोम नावाची जी काही एक थिअरी होती ती इराणनी खोटी पाडलेली आहे.
हो, तथाकथित.
इज क्षेपणास्त्र इस्रायली जमिनीवर लांबतायत आणि भले ते देखाव्याचा भाग असेल पण तो देखावा सुद्धा इराणनी केला ना, अमेरिकेच्या तळावर हल्ले केले, एकोणीस मिसाईल्स काल डागली.
बरोबर. हो हो
पण म्हणजे याचा अर्थ ही जी एकतर्फी जे वाटत होतं तसं नाही झालेलं ते. अशा वेळेला म्हणजे राजा भिकारी माझी टोपी नेली या पातळीवरती ट्रम्प यांच्यासमोर अवस्था आहे. जर इराण हा असाच वागत राहिला आणि हा अधिकाधिक एक्सपोज होत राहिला, होर्मुझ खाडीचा जर संकटाचा प्रश्न निर्माण झाला तर त्या त्या त्यापेक्षा ही गरज ही या दोघांची आहे.
हो.
कारण ने नेत्यान्याहू आत्ता जे काही गेल्या तीन चार दहा वर्षात जे काही लढलेले आहेत ते स्टेटलेस ऑर्गनायझेशन ज्याला म्हणतात, राज्यविरहित ज्या दहशतवादी संघटना आहेत त्यांच्याशी लढले.
हम्म,
हमासला भले इराणचा पाठिंबा असेल पण इराण अधिकृतपणे लढाईत नव्हता.
हम्म,
हेजबोल्लाला भले लेबेनॉनचा पाठिंबा असेल पण लेबेनॉन लढाईत नव्हता. आता तुम्ही इराणलाच हल्ला केलेला आहे, हमास बाजूला पडला आणि इराण उत्तर देतोय आणि ते अपेक्षेपेक्षा जास्त तीव्र उत्तर आहे.
हम्म,
म्हणून ही काळाची गरज झालेली आहे. आणि ही खडाखडी झाल्यानंतर आता नाही नाही आम्हाला काय सरळ करू वगैरे वगैरे सगळं झाल्यानंतर मला असं वाटतं की शस्त्रसंधी हा स्वीकारार्ह असेल, दोघांनाही तो स्वीकारावा लागेल. कारण ह्याच्यात अडचण जास्त ही नेत्यान्याहू यांची आहे, कारण ज्या क्षणाला युद्ध थांबेल ना त्या क्षणाला त्यांच्या राजकीय पापांची चर्चा सुरू होईल.
हम्म.
ते वाघावर स्वार होण्यासारखं आहे, तुम्ही खालती उतरलात तर वाघ खाणार, तुम्हाला पुढेच जात राहायला पाहिजे.
बरोबर. हम्म,
तसं त्यांनी मग आज हे हमासला ठोका, उद्या हेजबोल्लाला ठोका, आज सिरियावर बॉम्ब टाका, उद्या लिबियावर लेबनॉनवर बॉम्ब टाका, असं करत करत ते इराणपर्यंत येऊन पोचलेले आहेत. पण स्थानिक पातळीवरती त्याला तितका पाठिंबा मिळत राहील असं अजिबातच नाही. त्याच वेळेला अमेरिकेमध्येही हेच घडतंय. साठ टक्के प्यू रिसर्चचा रिपोर्ट आहे, फक्त सोळा टक्के जणांनी इराणवरती हल्ला करायला हवा असं मत व्यक्त केलेलं आहे.
समर्थन केलं.
साठ टक्के जणांनी सांगितलंय भानगडीत पडायचं काही कारण नाही, नको ते उद्योग करताय. सो याचा एक दबाव आहेच ना दोन्ही राज्यकर्त्यांवर.
तिथला मीडिया पण बरेचसे प्रश्न विचारतोय लगेचच, म्हणजे हो.
विचारतोच आहे, विचारतोच आहे. सुदैवाने तिथला मीडिया तरी जागरूक आहे.
हां हां. पण या सगळ्यामध्ये म्हणजे ज्या पद्धतीनं तिथं नैसर्गिक वायूचे साठे आहेत, पेट्रोलचे साठे आहेत, याचा अर्थकारणावरती संभाव्य काही परिणाम तुम्हाला दिसतोय आत्ता तरी?
हां, म्हणूनच काल जेव्हा परवा रात्री इराणी संसदेमध्ये म्हणजे मजलिसमध्ये किंवा तिथल्या लोकप्रतिनिधी सभागृहात होर्मुझची खाडी बंद करायचा ठरावाला पाठिंबा मिळाला, त्या त्या ती ती रात्रीची घटना आणि सकाळपर्यंत तेलाचे दर एक्क्याऐंशी डॉलरपर्यंत गेलेले होते. कारण ती खाडी ते बंद नाही करू शकले तरी तिथला प्रवाह त्यातला अडथळे निर्माण करू शकतात.
हम्म.
नैसर्गिक वा वायूचे साठे प्रचंड आहेत. शेजारी ओमान आहे, ओमानकडनं मोठ्या प्रमाणावरती वायूची निर्यात होते. त्यामुळे ह्या सगळ्या भागामध्ये त्यांना रस आहे, ते केवळ आर्थिक कारणांसाठीच रस आहे. आता अमेरिकेला पश्चिम आशियातलं तेल लागत नाही, कारण तेलाच्या बाबतीत तो देश स्वयंपूर्ण झालेला आहे. पण एकेकाळी जनरल श्वार्झकॉफ म्हणून होते अमेरिकेचे, ज्यांनी कुवेटवरती हल्ला केला सद्दामच्या विरोधात कुवेटला वाचवण्यासाठी. त्यांचं विख्यात वचन आहे, तेव्हा पुस्तकात मी ते दिलेलं आहे की कुवेटमध्ये गाजरं पिकत असती तर त्याला वाचवायला आम्ही आलो नसतो.
हम्म, हम्म. हो, पेट्रोल हां हे आहे म्हणून सगळं.
न हां, पेट्रोल काय, तेल आहे, खनिज आहे, तुम्ही त्यासाठी आम्ही आहोत. म्हणजे गाजरं पिकवत असती, गाजर का हलवा कुठेही मिळतो पण तेल नाही मिळत ना.
खरंय खरंय. पण ट्रम्प यांची ही दुसरी टर्म सुरू होऊन आता फक्त सहा महिनेच झालेले आहेत आणि इतकी इव्हेंटफुल, म्हणजे जगाच्या कोपऱ्यात जिथं काही घडेल तिथं ते आहेतच. तर अजून पुढचे साडेतीन वर्ष खूप म्हणजे भीतीदायक.
भीतीदायक आहे. तोबा तोबा असं म्हणायची पळायची वेळ आलेली आहे. या त्या अमेरिकनांनाच कळत नाही नक्की काय चाललेलं आहे, काय झालेलं आहे. काल परवा तो माणूस जे म्हणतो ते आज बदलतो, आज म्हणालेला उद्या सकाळी बदलतो. हे म्हणजे अमेरिकेवरती <clears throat> निसर्गाने उगवलेलं सूड आहे.
हम्म, हम्म.
कारण तुम्ही ज्या लोकशाहीची समर्थन करत होतात, ज्या नागरी हक्कांविषयी बोलत होतात, त्या सगळ्यावरती वरवंटा फिरवणारा अध्यक्ष तुमच्या देशातच आलेला आहे. त्याच्यामुळे अमेरिकेचा याच्या इतका पोएटिक जस्टिस हे म्हणणं फार अन्यायकारक होईल, पण याच्या इतका सूड म्हणजे अमेरिकेच्या शत्रूंनीही उगवलेला नसेल. ते ट्रम्प ते ती त्यांच्या नावावरती ते पाप म्हणजे ती पुण्याई त्यांच्या नावावरतीच लागेल मला वाटतं ते.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणाबद्दल. इराण आणि इस्रायलच्या वादामधले हे जे काही मूलभूत मुद्दे आहेत ते समजून घेण्याचा हा प्रयत्न होता. ज्यावेळी आपण ही चर्चा करतोय तेव्हा शस्त्रसंधीच्या निमित्तानं काही चर्चा तर चालू आहेत, पण खरोखर पूर्णविराम मिळतोय का आणि हे सगळं युद्ध जे आहे ते कुठपर्यंत जातं हे आपल्याला बघावं लागेल. सत्तापालटापर्यंत पोहोचतंय का? जसं सरांनी सांगितलं की त्याच्यामध्ये ही शक्यता आत्ता तरी दिसत नाहीये, पण पुढे काय होतंय या सगळ्याकडे आपलं लक्ष असेलच. या निमित्तानं तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, सूचना असतील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.